नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल खूप मनाचं स्वागत आहे. कसं आहे सगळे? इथे ऑलरेडी संध्याकाळ झालेली होती. संध्याकाळचे वाजलेले 5:30 झालेले होते आणि आम्ही शेगडी बघायला आलेलो होतो.
आवाज येतो.
आपल्या घरात आलेली आहे नवीन शेगडी. त्याच्यावर दीदी छानपैकी पहिल्यांदा गोड.
बस.
हो बस.
कोविडवाला चहा.
इथे किती शेगडी जागा बघ पडते. इथे पूर्ण माझी शेगडी इथपर्यंत असायची. टोप ठाला एकच टोप असायचा. ही इथून पुढे इथपर्यंत असायची. आता बरोबर आहे. काय ती मोठी होती ना आपल्याला, ती आता छोटी बघायला थोडंसं ऑफर वाटते.
मोठी होती. हा ना, मला तर जामच वाटतं.
काय?
एवढीशी.
अरे मोठी बघायची सवय झाली आहे. जन्म झाला असेल तुम्ही जन्म झाला असून मोठी बघायची सवय झाली तुम्हाला.
बस ना एवढीशी.
आल्याच्या निमित्ताने केलेले आहेत गुलाबजाम. गोड काहीतरी आपलं शेगडी आले ना घरात नवीन नवीन, पण गुलाबजाम. इथे केले कटलेट, बटाटा आणि ब्रेड क्रम्सचे कटलेट केले आहेत. इथे आहे स्वीटीचा भात सफेद, इथे वाटाण्याची भाजी आणि खिचडी भात. शेगडीच्यामुळे किती बऱ्याचशा जागा अडले बघा. एवढं सगळं सामान राहतं म्हणजे म्हणजे हे राहत आहे, नाही तर अगोदर नव्हतं राहत. छान आता मस्त जेवून घेऊया. वरण भात, खिचडी भात, वरण नाही, खिचडी भात, वाटाण्याची भाजी, कटलेट ना गुलाबजाम. काहीतरी गोड झालंच पाहिजे घरामध्ये नवीन आलं तर काहीतरी.
थोडंसं जिरं, कांदा कांदा थोडासा हलकासा फ्राय होऊन द्यायचं आहे. आता तुम्हाला कसली भाजी सकाळी सकाळी दाखवते. इथे फ्लावर हळद आणि मीठ टाकून थोडंसं गरम पाण्यामध्ये उकळून घेतलं आहे. बटाटा, त्याची भाजी तुम्हाला दाखवते सोपी आणि झटपट टिफिनला बनवते अशी पटकन. हे हलकंसं हे झालं का मग हे टाकायचं. त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि मिरचीचं क्रश आहे. त्यांना टोमॅटो कट करून घेते, मग टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. हे भात असं आपण ठेवलं तर याच्यातला भात होता, तर मी आता जस्ट त्याच्यात काढून ठेवला. तर झाकण लावून ठेवून देते साईडला, भाजी झाल्यावरती.
थोडीशी हळद आपण टाकायची, कारण बटाट्याला लागली नाही आपल्या, फक्त फ्लावरलाच लागले ना. हळद आणि धना पावडर टाकायचं आहे, पाणी टाकायचं आहे आणि मीठ आणि झाकण लावून घ्यायचं आहे. 2 शिट्ट्यांमध्ये आपली भाजी होते तयार.
दुपारी मस्त जेवणाला चिकन केलेलं आहे. चिकनचा रस्सा आणि भात छान झालेला, टेस्टी झालेला, एकदम मस्त झालेला. आणि आज थोडासा बेत हे केलेलं आहे, नवीन काहीतरी केलं आहे. दीदी कुठेचं किती दिवस झालेलं, मम्मी पावभाजी कर, पावभाजी कर. म्हणजे पप्पांना सुट्टी असेल त्या दिवशी आपण पावभाजी करूया. आज नेमकी यांना सुट्टी आहे तर पावभाजी करायला घेतले. दाखवते. कुकरमध्ये मी आधीच मटार, फरसबी, फ्लावर आणि बटाटा एकत्र हे करणार आहे, शिट्ट्या काढणार आहे ते. आणि मग आपण पावभाजीची करणार. त्याच्या आधी मी त्याच्यानंतर हे शिजत ठेवते आणि इथे आलं लसणाची पेस्ट करायला घेणार आहे मी. चलो, हे पण शिजत ठेवू कुकरला. मस्त कांदा, टोमॅटो, आलं लसणाची पेस्ट टाकलेली याच्यामध्ये. छान होऊ दे आता कांदा, टोमॅटो, आलं लसणाची पेस्ट मस्त. इथे मी भाजी घेतली, स्मॅश करा. छान शिजले मस्त. जास्त जोर नाही लावावं लागत आहे, काही नाही, फक्त हलकंसं दाबायचं आहे बस. भरपूर छान शिजले. ते कांदा कट करून ठेवला आहे, म्हणजे आपल्याला पावभाजीवर खायला है ना. चला, आणि मी ह्यावेळेला ना सुहानाचा पावभाजी मसाला आणला हा. बघू म्हणजे ट्राय करून कसा आहे तो. आपला नेहमीचा पावभाजीचा मसाला तो पण म्हणा सुहानाचाच असतो, पण तो चांगला लागतो का हा कसा लागतो बघू आपण आता. पॅकेट सेम असेल, म्हणजे मसाला सेम असेल, फक्त पॅकेट मोठं असेल, असं काहीतरी असेल. एव्हरेस्टचा असतो, एव्हरेस्ट पावभाजी मसाला. सुहाचा नाही, सुहानाचा फर्स्ट टाईम आणला आहे. आता बघू कसा आहे तो सुहानाचा. छान स्मॅश झालेली भाजी. आता ही ह्याच्यात मसाला टाकते आणि भाजी टाकून घेते. उद्या टॉक टू माय पावभाजी दी. हा कोण आहे जरा इकडे बघू द्या आम्हाला शकल. बाबा, बाबा मिक्स करा ते कांदा आहे. कसे झाले?
चम्मचने हलवते.
बरोबर झाले का?
एक नंबर.
ये ये ये. हो, मला
काकांनी भारी बनवली.
बघितलं, म्हणजे मी एवढं हे करून घाम घालून घालून. सी टेल टेल.
कशी झाले? अरे देवा, एवढी करून पण ठीक ठीक. हा फिर बरं झाले का? तिखट नाही ना? तिखट नाही, बरोबर टेस्टी आहे. अगं बाई, जेवला ग जेवला. सुटी आज काय रॉंग रॉंग आहे. थंडी वाजते वाटतं तिला. माझे बाबू आहे का तो? थंडी वाजते वाटतं तिला. तो कापत होती मग अशी. आता ओके. जेव जेव. तिला बाहेर ठेवलेलं, आतमध्ये घेतलं मग आता. छान मस्त पावभाजीचा बेत फत्ते झालेला आहे. छान मस्त टेस्टी अशी पावभाजी बनवलेली आहे. टेस्टी अशी पावभाजी खाल्लेली आहे. मस्त सगळ्यांनी ताव मारलेला आहे. जानूला पण बोलवलं होतं, आर्यन जानू पण आज आलेले होते पावभाजी खायला. ताई आणि अरू वगैरे सगळे गेले तर त्यांच्या इथे सासगावची जत्रा भरते का त्यांच्या तिथे गावाला, तर तिथे गेलेले होते. नाही तर त्यांना पण बोलवलं असतं ताई वगैरे पण. आता बघू त्या किती वाजेपर्यंत येत आहेत त्या. सासगावचे जत्रेसे आहे क्या? अरे छान वाटते ताई ही साडी आता. तेव्हा पण वेगळी वाटत होती, मग तेव्हा हीच साडी होती. को क्या लाया, क्या लाया सासगावच्या जत्रेसे? आणि आता जस्ट आम्ही जेवण उठलो ताई, पावभाजी गेलेली. स्ट्रॉबेरी बघ असं.
चिपकलं.
बाबा, चावी कुठे आहे?
असं आणायचं ना मला एक, मला पण आणायचंस ना.
माझ्या लक्षातच नाही. तिकडे तो एवढा सेट आहे, तो घे तुलाच.
आहेत ए नका, आहे डॉली.
हे काय लागलं?
बो बाकू तो बो बो आणि तो बो नाही, बो नाही, फुलपाखरू आहे का?
बो
हे कसले भारी वाटतात.
छान वाटत, मस्त वाटत.
हे काय लागलंय?
आता हा हिरवा कसा काय डॉली?
मस्त मस्त.
हिरवच असतं.
त्याला दुसरा नेलपेंट पण लावू शकतेस.
पतंजलीचं फक्त ट्रान्स.
दुसरं नेलपेंट पण लावू शकतेस. नाही लावू शकत?
ठीक आहे.
नो, ओनली.
ए बाई, चल गं, मला कंटाळा आला.
नेलपेंट नाही लावू शकत दुसरी?
मम्मी यार, मी पाव तोडून कसं काय खाऊ?
अय्या ताई, आता नेल्स खराब होतील ताई.
आता येतं हे घे.
हजाराचे नेलपेंट लावले, नेल्स लावून आणले तसंच.
हा, ॲक्रेलिक नेल्स हजाराचेच पडतात.
ए, पिशवी घे कपड्यांची.
एक हात.
आता इस्त्री करायला लागेल ना उद्या.
हे करायला पाहिजे आता.